रुपाली चाकणकर यांनी स्त्री जन्म घेऊन चूक केली आहे, काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांची टीका.
करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी फरार असून त्यांच्या तपासासाठी शोध पथक हे रवाना झालेले आहे.
रुपाली चाकणकर यांनी स्त्री जन्मात येऊन जन्म घेऊन चूक केली असल्याचं म्हणत काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांनी टीका केली आहे.
बीड आणि पुणे भागामध्ये यांचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर संबंधित डॉक्टरांनी यापूर्वी देखील आपल्यावर अशा पद्धतीने लैंगिक अत्याचार किंवा मानसिक त्रास दिला आहे म्हणून काही तक्रार दाखल केलेली आहे का आणि ही तक्रार दाखल जर केली असेल तर त्यांना मदत का मिळाली नाही याची सुद्धा चौकशी व्हावी असं राज्य महिला आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना सूचना केलेल्या आहेत.
रुपाली चाकणकर यांनी फलटणमध्ये पत्रकार परिषद घेऊन मयत डॉक्टर संपदा यांची बदनामी केली असल्याचं सव्वालाखे यांनी म्हटलेलं आहे. खरं तर चाकणकर यांना जज म्हणून बसवलं पाहिजे. ज्या पद्धतीनं महिला आयोगाचा कारभार सुरू आहे हा जनतेला माहीत आहे. महिलांनी घराबाहेर पडावं की नाही, आज महिला या सरकारमध्ये असुरक्षित आहेत.
एकंदर या संपूर्ण घटनेचा तपास होत असताना
त्यामुळे रुपाली चाकणकर म्हणजे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली असं म्हणत चाकणकर यांनी महिला आयोगाचा राजीनामा द्यावा आणि त्यासाठी राज्यभरात आंदोलन करणार असल्याचं सव्वालाखे यांनी म्हटलेलं आहे.
चाकणकर यांना बसवलं पाहिजे. ज्या पद्धतीचं स्टेटमेंट रुपालीताई चाकणकर नेहमी करतात, मला तर कधी कधी वाटते की त्यांनी स्त्री जन्मात जन्म घेऊन चूक केलेली आहे. मला तर असं वाटतं की जज म्हणूनच रुपालीताई चाकणकर यांना बसवलं पाहिजे.
करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी फरार असून त्यांच्या तपासासाठी शोध पथक हे रवाना झालेले आहे.
ज्या पद्धतीचं स्टेटमेंट रुपालीताई चाकणकर नेहमी करतात, मला तर कधी कधी वाटते की त्यांनी स्त्री जन्मात जन्म घेऊन चूक केलेली आहे.
बीड आणि पुणे भागामध्ये यांचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर संबंधित डॉक्टरांनी यापूर्वी देखील आपल्यावर अशा पद्धतीने लैंगिक अत्याचार किंवा मानसिक त्रास दिला आहे म्हणून काही तक्रार दाखल केलेली आहे का आणि ही तक्रार दाखल जर केली असेल तर त्यांना मदत का मिळाली नाही याची सुद्धा चौकशी व्हावी असं राज्य महिला आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना सूचना केलेल्या आहेत.
ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा कारभार, ज्या पद्धतीने महिला आयोगचा कारभार चाललेला आहे, जनतेला माहिती आहे की तुम्ही कशा पद्धतीने महाराष्ट्र चालवला. देवाभाऊ, कुठं चालला हा महाराष्ट्र? महिलांच्या म्हणजे सुरक्षेचा फार मोठा प्रश्न भेडसावतोय.
एकंदर या संपूर्ण घटनेचा तपास होत असताना यामध्ये संबंधित डॉक्टरांचे शव हे विच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेले आहे.
महिलांनी घराच्या बाहेर निघावं की नाही हे मला सांगा. रुपालीताई, एकीकडे तुम्ही क्लीन चिट देता, मला असं वाटतं तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्ष आहे, त्याचबरोबर तुम्ही राष्ट्रवादी पार्टीच्या अध्यक्ष आहे, तुमच्या ऑफिसमध्ये महिलांना तुम्ही नाचवता, त्याकडे तुमचं लक्ष नाही, त्याकडे कोणीही लक्ष देत नाही.
यामध्ये आरोपींवरती कठोर कारवाई व्हावी, यामध्ये कोणीही आरोपी असू दे त्याची गय केली जाणार नाही. त्याच पद्धतीने अशा पद्धतीच्या घटना खऱ्या अर्थाने समाजामध्ये घडूच नाही यासाठीचा प्रयत्न हा पोलिसांचा असतो.
उलट तुम्ही असे प्रश्नाचे उत्तर देता की म्हणजे मी नाव नाही सांगणार, यांच्या काळामध्ये सुद्धा नाचत होत्या.
पण रक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या पोलिसांनी भक्षक म्हणून जर कोणाच्या हत्येला कारणीभूत होत असतील तर अत्यंत दुर्दैवी आहे, खंताजनक आहे.
एखादा साप येऊन तुम्हाला चावला तर तुम्ही चावाल का त्यांना? ज्या पद्धतीचे तुम्ही उत्तर देता ना, मी तुम्हाला सांगते, जनता कधीही तुम्हाला माफ करणार नाही. एक शेतकरी कुटुंबातील मुलगी जिने आत्महत्या केली, माणूस आत्महत्या केव्हा करतो याचं कारण तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे, परंतु कोणाला तरी पाठी दडवण्याच्या मागे तुम्ही जो हा कारभार चालू केलेला आहे, मात्र महाराष्ट्र महिला काँग्रेस तुम्हाला सांगते पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
या आरोपींवरती कठोर कारवाई ही होईलच यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल.
आम्ही महाराष्ट्र महिला काँग्रेसच्या तर्फे रुपालीताई चाकणकर आणि मुख्यमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे याची मागणी जिल्ह्या जिल्ह्यातून करणार आहे, कारण तुम्ही अकार्यक्षम आहे हे प्रत्येक वेळेस दिसून आलेलं आहे. पुण्याच्या सुद्धा प्रकरणामध्ये तुम्ही क्लीन चिट दिली, प्रत्येक वेळेस तुम्ही ज्या पद्धतीने करताय महिलांना सुरक्षा तुम्ही देण्यास अपात्र ठरले आहे. महाराष्ट्र महिला काँग्रेस या सर्व गोष्टीचा निषेध करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.
ज्या पद्धतीने Maharashtra